जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलिसांकडून बनावट दारू निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त. कारवाईत बनावट दारू निर्मितीचे साहित्य, बनावट दारू, दोन वाहनांसह एकूण तीस लक्ष चौसष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा गावातील रीना पाडवी या महिलेच्या घराजवळ असलेल्या तिच्या पत्र्याच्या शेडमधील गोडावूनमध्ये बनावट दारू बनविण्याचे साहित्य ठेवून, ती व तिच्यासोबत बनावट दारू बनविणारे काही व्यक्तींच्या मदतीने मानवी जीवितास अपायकारक भेसळयुक्त बनावट दारू बनवून त्याची चोरटी विक्री करीत असल्याचे गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सारंग नवलकार यांनी सदर माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक आशित कांबळे, अक्कलकुवा उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास पोलीस अधिकारी अंमलदारांच्या पथकासह सदर ठिकाणी छापा टाकला. सदर छापा कारवाईमध्ये अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथील रीना पाडवी हिच्या घराजवळील पत्र्याच्या शेडमधील गोडावूनमध्ये तिच्या सांगण्यावरून तिच्या व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विकाससिंग, उत्तर प्रदेशातील अमेठी जिल्ह्यातील भादर येथील हरिहर सिंग, उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील बंडाखुटार तालुक्यातील मदनलाल बसंतलाल वर्मा, उत्तर प्रदेशातील सुलतानपूर जिल्ह्यातील गोराबारीक येथील राजेश रामकरण जयस्वाल, उत्तर प्रदेशातील मोतिहारी जिल्ह्यातील चिरैया तालुक्यातील लालबेगिया येथील परमानंद रामचंद्र रॉय व प्रतापगड जिल्ह्यातील देवरायपूर येथील इंद्राज संतोष सरोज हे मद्यनिर्मितीचा, विक्रीचा व मद्य कब्जात ठेवण्याचा कोणताही परवाना नसताना बनावट दारू निर्मितीसाठी उपयोगात येणारे प्लास्टिकच्या बाटल्या, बॉटलिंग करण्याचे मशीन, विविध कंपन्यांचे प्लास्टिकचे बुच, विविध रसायने, मोटार मशीन, खाकी बॉक्स, चिकटपट्ट्या, cotton roll, alcohol meter, patent कागदी लेबल, मानवी शरीरास अपायकारक भेसळयुक्त अशी बनावट दारू, विविध कंपन्यांचे एकूण पाच मोबाईल, एक पिकअप वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस बी जी शून्य एक पाच सात व एक क्रेटा वाहन क्रमांक यू पी बत्तीस एन वाय अडतीसशे अडतीस या वाहनांसह बनावट दारूची निर्मिती करताना मिळून आले. त्यांच्याकडून घटनास्थळावरून एकूण तीस लक्ष चौसष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर प्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथील रीना पाडवी हिच्यासह पाच आरोपीविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर, महाराष्ट्र दारूबंदी अधिक पासष्ट, बी पासष्ट, सी पासष्ट, डी पासष्ट, एफ पासष्ट, ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कामगिरी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक आशित कांबळे, अक्कलकुवा उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा पोलीस निरीक्षक सारंग नवलकार व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब भगत, अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र जाधव, police head constable Shailesh Gavit, police head constable Narendra Sonawane, Jaysingh Vasave, police Naik Sunil Pawar, police शिपाई रितेश बेलेकर, भरत भोई, महिला पोलीस शिपाई सलिता वळवी, पोलीस शिपाई चंद्रसिंग वसावे, छोटूलाल पावरा, विकास शेलार, राजमोरे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अक्कलकुवा पोलीस निरीक्षक सारंग नवलकार हे करीत आहेत. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.